नमस्कार, मी किरण, Global Maharashtra twenty four न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पनवेल अंतर्गत विभाग क्रमांक चार उलवे नोड या विभाग शाखेच्या माध्यमातून आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या तीन महिन्याच्या कालावधीकरिता वर्षावास मालिकेचं आयोजन करण्यात आलंय. या वर्षावास मालिकेतील पुष्प पंधरावे आज रविवार दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता वहाळगाव बुद्ध विहारात या शाखेचे संस्कार उपाध्यक्ष आतिश गांगुर्डे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन आणि बौद्ध संस्कार विधीने करण्यात आली. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन महिला उपाध्यक्षा मनीषा अहिरे हे करत असताना विभाग शाखेचे अध्यक्ष संतोष खंडागळे यांनी आलेल्या पाहुण्यांचे, मान्यवरांचे, उपस्थितांचं स्वागत करून कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक केंद्रीय शिक्षिका कमलताई कांबळे यांनी आजच्या कार्यक्रमाचा नियोजित विषय म्हणजे सम्राट अशोक व बौद्ध धम्मीय राजे याविषयी अभ्यासवृत्तीने अनेक मार्मिक दाखले देऊन सोप्या पद्धतीने सहज समजेल अशा रीतीने उपस्थितांना याविषयी माहिती करून दिली. कार्यक्रमात अल्पोहार दान देणारे व बौद्ध संस्कार विधीचे मानकरी सचिन धानके, नैना धानके, निर्भय धानके आणि परिवार यांना आशीर्वाद गाथेच्या माध्यमातून त्यांच्याप्रती व त्यांच्या कुटुंबाप्रती उपस्थितांकडून मंगल कामना व्यक्त करण्यात आली. तसेच आलेल्या पाहुण्यांचे व उपस्थितांचे आभाराचे गोड काम वॉर्ड शाखेचे संरक्षण उपाध्यक्ष पोपटराव कांबळे यांनी केलं व शरणोत्तर घेऊन कार्यक्रमाची समाप्ती करण्यात आली. सदरच्या कार्यक्रमाचं खास आकर्षण म्हणजे रायगड जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड तसेच पनवेल तालुका अध्यक्ष सुनील कांबळे, पनवेल तालुका सरचिटणीस संजय गायकवाड तसेच नेरे ग्रामपंचायत सदस्य शैलेश जाधव यांची उपस्थिती होती. कार्यक्रमात मोठ्या संख्येने बुद्धवचने ऐकण्यासाठी बौद्धजन उपस्थित होते. केंद्रीय शिक्षक गणपत शेंडे, विभाग शाखा कोषाध्यक्ष धनंजय कांबळे, संरक्षण उपाध्यक्ष अमोल गायकवाड, प्रसार प्रचार पर्यटन उपाध्यक्ष छगन वावळे, महिला सचिवा शीतलताई नरवाडे, वॉर्ड शाखा अध्यक्ष राजेंद्र साळवे, सरचिटणीस चंद्रकांत अहिरे, वॉर्ड शाखा संस्कार उपाध्यक्ष मुनील नायकडे, वॉर्ड शाखा पर्यटन प्रचार उपाध्यक्ष चंद्रकांत कदम, कर्तव्यपर समता सैनिक अमोल गायकवाड, देवानंद कांबळे, प्रवीण नरवाडे, संगीता दिपके, अर्चना कांबळे, राहुल चौरमोल, वंचित बहुजन आघाडी शाखा उलवे महासचिव अनंत खंडागळे, वंचित बहुजन आघाडी शाखा उलवे महिला अध्यक्षा प्रणालीताई नरवाडे, वंचित बहुजन आघाडी शाखा उलवे महिला उपाध्यक्ष नयनाताई धानके, वंचित बहुजन आघाडी शाखा उलवे कोषाध्यक्ष दीपालीताई गायकवाड, वंचित बहुजन आघाडी सहकोषाध्यक्ष सचिन धानके, नाना खंडागळे, दत्तू कांबळे, बळीराम मुजमुले, किशोर कांबळे, राजेंद्र गंभीरे, देविदास दिंडे, सुरेश सरोदे, साहेबराव कांबळे, सतीश बनसोडे, चंद्रकांत मोहिते, भारत अवसरमल, रोहिदास घोडराव, सी व्ही माने, गौतम मोरे, विजय उनवणे, सुषमा ढाले, शकुंतला साळवे, गुलाब खंडागळे, आशा आढाव, सानपाजी, विद्या उन्हवणे, आशा बनसोडे, योगिनी गांगुर्डे, प्रमिला जाधव, जिजा कांबळे, जान्हवी गांगुर्डे, जयेश गांगुर्डे, स्मिता कांबळे, कुमार वनराज, आर्यन कांबळे, निर्भय धानके, अन्वी खंडागळे, अद्विका नरवाडे इत्यादी पदाधिकारी व उपासक उपासिका बाल बालिका उपस्थित होत्या. ब्युरो रिपोर्ट चंद्रकांत आहिरेसह Global Maharashtra twenty four news, Ulwe, Panvel, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
सुस्वागतम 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 सुस्वागत सुस्वागतम. वहाळ विहारामध्ये भारतीय बौद्ध महासभा विभाग क्रमांक चार उलवे अध्यक्षांची निवड होईल. तदनंतर महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन व बौद्ध संस्कार विधी पार पाडला जाईल. तदनंतर आलेल्या पाहुण्यांचे स्वागत व उपस्थितांचे स्वागत करण्यात येईल व नियोजित विषयावर प्रमुख प्रवक्ते आपल्याला मार्गदर्शन करतील. तदनंतर शाखेच्या प्रथेप्रमाणे जे कुटुंब आपल्याला सढळ हाताने दान देते त्या कुटुंबाप्रती आपण आशीर्वाद दातेच्या माध्यमातून मग मंगल कामना व्यक्त करणार आहोत. तदनंतर अखंड विश्वाला शांततेचे संदेश देणारे महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा आम्हाचे मुक्तिदाते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाऊ, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले, माता रमाई यांच्या पवित्र स्मृतीस, कार्यास व त्यागास माझा पंचांग प्रणाम. तसेच इथे उपस्थित बालक बालिका, उपास उपा उपासक उपासिका व विविध क्षेत्रातून आलेले मान्यवर, शाखेचे पदाधिकारी, विभाग शाखेचे पदाधिकारी सर्वांना माझा सविनय जय भीम. आजचा कार्यक्रम छोटा असो या मोठा, कार्यक्रमाला अध्यक्षांची गरज असते, तर मी शाखेचे बौद्धाचारी सन्माननीय अतिशजी गांगुर्डे यांना मी विनंती करेन की आपण अध्यक्षस्थान स्वीकारावे.
हॅलो. आताच अध्यक्षपदासाठी आलेल्या सूचनेला मी सर्वानुमते अनुमोदन देत आहे.
नमामि. धम्मं नमामि. संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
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 बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
पाणाति पाता वेरमणि सिक्खापदं समादियामि.
पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि.
आदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
बादा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
ज्या धम्मसंस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी वर्षावास मालिकेचं पंधरावं पुष्प गुंफलेलं आहे, ती तुम्हा आम्हा सर्वांची मातृतीर्थ संस्था ही बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या तिसऱ्या तिसऱ्या राष्ट्रीय अध्यक्षा महाउपासिका मीराताई आंबेडकर आणि सध्याच्या संरक्षक ज्यांच्या माध्यमातून हा धम्म संपूर्ण भारतभर प्रसार आणि प्रचार पावत आहे. त्यानंतर या संस्थेचे ज्येष्ठ सल्लागार आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, तसेच या संस्थेचे कार्याध्यक्ष आणि समता सैनिक दलाच्या प्रमुख भीमरावसाहेब यशवंतराव आंबेडकर यांच्यासुद्धा धम्ममंगल कार्यास माझा सविनय जय भीम. या ठिकाणी उपस्थित असणारे रायगड जिल्हा उत्तरचे अध्यक्ष सन्माननीय विजयजी गायकवाड साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे पनवेल तालुक्याचे सरचिटणीस संजयजी गायकवाड साहेब, तसेच या ठिकाणी ग्रुप ग्रामपंचायत नेरेचे सदस्य शैलेशजी जाधव साहेब आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व या शाखेचे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी, तसेच बालबालिका, महा उपासिका, उपासक सर्वांना सविनय जय भीम करतो. या ठिकाणी नेहमीप्रमाणे या आमची ज्या ज्या वेळेला चर्चा होते की पनवेल तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारे काम कुठल्या शा शाखेचं झालेलं आहे, तर त्या ठिकाणी प्रामुख्याने या शाखेचं नाव निघतो. कारण एकच फक्त वर्षावास असा कार्यक्रम नाही, तर मग जयंती असू द्या किंवा मग पौर्णिमा असू द्या, बारा पौर्णिमा, त्याच्यानंतर वर्षावास, त्याच्यानंतर जयंत्या, स्मृती दिन, हे सर्वच्या सर्व कार्यक्रम, त्याच्याबरोबर बा बा म्हणजे बाल शिबिर, महिला शिबिर, प्र काय म्हणतो कार्यकर्ता शिबिर, असे अनेक कार्यक्रम, म्हणजे संस्थेने जे काय चोवीस प्रकारचे शिबिर दिलेले आहेत त्या त्या प्रकारचे जेवढे शक्य होते तेवढे सर्व शिबिरं या सं या शाखेच्या वतीनं कार्यरत केले जातात, संपन्न केले जातात. त्याच्यामुळं या शाखेला खरोखर आम्हाला त्याचा अभिमान आहे आणि म्हणून त्यांच्या या मंगल का कार्यास माझे मी तालुक्याच्या वतीनं मंगल कामना करतो आणि इथे संपतो. नमो बुद्धाय. जय हिंद.
साधू साधू साधू.
दाखवणारे करुणासागर तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटने शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या मानवांच्या विचारांना प्रथम त्रिवार वंदन. बौद्धांची मातृसंस्था भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या विद्यमान राष्ट्रीय संरक्षक आदरणीय मीराताई आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव आंबेडकर यांना त्यांच्या कार्या ठिकाणी वंदन. आज या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा रायगड अंतर्गत तालुका शाखा पनवेल येथील विभाग क्रमांक चार वहाळ उलवे नोड याचा या ठिकाणी पंधरावा वर्षावास मालिकेतील पुष्प या ठिकाणी गुंफत असताना या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आजच्या विषयाचे प्रवचनकार, त्याचप्रमाणे रायगड जिल्ह्याच्या महिला कमिटीच्या संस्कार उपाध्यक्षा केंद्रीय शिक्षिका आदरणीय कमलताई कांबळे, त्याचप्रमाणे पनवेल तालुक्याचे अध्यक्ष सुनील सुनीलजी कांबळे, सरचिटणीस गायक संजयजी गायकवाड आणि त्यांचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे पनवेल तालुक्याचे माजी सरचिटणीस आणि सध्याचे ग्रुपग्राम पंचायत दिल्लीचे सदस्य शैलीजी जाधव, या वहाल विभाग क्रमांक चार चे अध्यक्ष खंडागळे साहेब, त्याचप्रमाणे सरचिटणीस गांगुर्डे साहेब आणि सर्व त्यांचे पदाधिकारी, या ठिकाणी ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व पदाधिकारी, आजी माजी सर्व पदाधिकारी, उपासक उपासिका, केंद्रीय शिक्षिका, समता सैनिक या सर्वांना या ठिकाणी सन्मान येईल. आज या ठिकाणी ज्या पद्धतीने रायगड जिल्ह्यामध्ये सहाच्या सहा तालुक्यामध्ये वर्षावास मालिकेचं पंधरावं पुष्प आज या ठिकाणी होत आहे आणि हे होत असताना सर्व तालुक्यांना, सर्व विभागांना भेटी देत देत आज आपण या एकोणतीस तारखेला का होईना, म्हणजे शेवटच्या क्षणाला का होईना, आपण पनवेल तालुक्यातील आपण पनवेल तालुक्यातले पदाधिकारी आहोत आणि पनवेल तालुक्याचे जे जे विभाग आहेत त्या विभागांना प्रत्यक्ष भेट देणे हे आपले कर्तव्य आहे. आणि या अनुषंगाने विभाग क्रमांक चारमध्ये हा जो वर्षावासाचा जो पंधरा पुष्प आपण गुंफत आहोत त्या ठिकाणी भेट देण्यासाठी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी जर पाहता प्रत्येक जे सण किंवा उत्सव किंवा या वर्षावासाचे जे माध्यमातून आपण या ठिकाणी एकत्र जमत आहोत, चांगल्या पद्धतीचा उत्सव या ठिकाणी पाहायला मिळतो. ज्या पद्धतीने मी पनवेल तालुक्या जिल्ह्यामध्ये पाहत असताना एक पनवेल तालुक्याचाच उदाहरण घेतला तर विभाग क्रमांक पाच जे आहे कोण पैंजी विभाग, त्यांचा शिरढोण या ठिकाणी मागच्या वेळेला कार्यक्रम झाला, शंभरच्या आसपास म्हणजे नव्वद ते एक्क्याण्णव लोक त्या ठिकाणी पाहायला मिळाली. त्याच अनुषंगाने या विभाग क्रमांकामध्ये जवळजवळ पासष्ट ते सत्तर लोक या ठिकाणी मला पाहायला मिळतात. अतिशय आनंद वाट वाटत आहे की आपला पनवेल तालुका आहे, या पनवेल तालुक्यामध्ये या विभागाच्या माध्यमातून जे जे वर्षावासाचे कार्यक्रम असतील किंवा इतर कार्यक्रम असतील ते कार्यक्रम अतिशय उत्साहाने म्हणजे जे जे या विभागाला जोडलेले जे सोसायटी असतील किंवा गावं असतील किंवा ओला नोड असेल यांचा भरघोस असा या ठिकाणी आपल्याला पाठिंबा पाहायला मिळतोय.
बोला. आहे, पनवेलमध्येच आहे. पनवेलमध्येच आहे.
बौद्ध धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे वर्षावासाचे जे कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम सोडून इतर कार्यक्रमसुद्धा या विभाग क्रमांक चारमध्ये संतोषजी खंडागळे असतील, गांगुर्डे साहेब असतील यांच्या माध्यमातून अतिशय उत्साहामध्ये हे कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
हां. हो, चालेल चालेल, येतो अर्ध्या तासात येतो. जोशींच्या घरी जावा. हां, उलव्याला.
मी जे जे ग्रुप आहे त्या ग्रुपवर या विभाग क्रमांक चारचा अपडेट नेहमी घेत असतो आणि सांगत असतो की पनवेल तालुक्यामध्ये विभाग क्रमांक चारमध्ये चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी घडविला जातो किंवा घेत आहेत.
जोशी जोशींना फोन करा. जोशींच्या घरी जावा. जोशींना फोन करा. हॅलो.
आणि ह्या अनुषंगाने बौद्ध धम्मीय राजे या विषयामध्ये या ठिकाणी केंद्रीय शिक्षिका कमलताई कांबळे आपल्याला एक उदाहरण आहे. त्यांच्याकडे काही कमी नाही आहे. कमी नाही म्हणजे सर्व प्रपंचामध्ये नवरा व्यावसायिक आहे, दोन मुले आहेत, एक डॉक्टर आहे, एक परदेशामध्ये आहे, स्वतःचा मॅटर्निटी दवाखाना आहे, पण बौद्ध धर्माला एक नाल जोडलेली आहे.
हां. जय भीम. हो, बोला.
आणि म्हणून या ठिकाणी या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा बौद्ध धम्मीय राजे आपल्याला या ठिकाणी विषय सांगितले.
हो, आत्ता चाललो ते अर्धा तासापूर्वी.
म्हणजे एक एक गृहिणी नाही तर एक बौद्ध धर्माचा एक प्रचार आणि प्रसार करणारी एक व्यक्ती आपण या भारतीय बौद्ध सभेच्या माध्यमातून या ठिकाणी पण घडवलेली आहे.
हां, विनोदला, आपल्या जोशींच्या घरी. हां,
आणि ते घडवत असताना आपल्याला म्हणजे त्यांच्या घरात काही कमी नसताना त्यांचा त्यांनी वेल या ठिकाणी आपल्याला या बौद्ध धर्मासाठी दिलेला आहे.
नाही नाही, गायकवाडच्या घरी. कार्यक्रम कार्यक्रम गायकवाड घरी. त्यांच्या नाही नाही त्यांच्याच घरी.
ज्या पद्धतीने बौद्ध धर्मीय राजे काय होते, त्यांनी धर्मासाठी काय काय त्याग केला, अशातलाच एक प्रकार या ठिकाणी आपल्याला कमलताई कांबळे या ठिकाणी एक उदाहरण आहे.
हां हां हां.
म्हणजे आपलं स्वतःचं हॉस्पिटल आहे, दुसरा मुलगा परदेशी आहे, नवरा व्यावसायिक आहे, तरीसुद्धा ते सर्व त्याग करून बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार कसा करता येईल अशा अनुषंगाने आपल्याला या ठिकाणी आपली माणसं घडवायची आहेत. आणि म्हणून या विभाग क्रमांक चारमध्ये अतिशय उत्साहामध्ये चांगल्या पद्धतीने आपण कार्यक्रम घडवून आणतात. त्याच पद्धतीने मागच्या वेळेला दोन हजार बावीसमध्ये.
सागर भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणाचे उद्धारकर्ते महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता यशोधरा, माता रमाई यांच्या पवित्र विचारांना प्रथम त्रिवार वंदन. ज्या संस्थेच्या माध्यमातून आपण हे धार्मिक वर्षावास मालिका जी रा राबवत आहोत ती मातृतुल्य संस्था the Buddhist Society of India या संस्थेच्या तिसऱ्या राष्ट्रीय अध्यक्षा आणि ट्रस्टी संरक्षिका आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्याही कार्याला माझं वंदन. त्याचप्रमाणे या संस्थेचे ज्येष्ठ सल्लागार आणि वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी आंबेडकर यांच्याही कार्याला माझं वंदन. त्याचप्रमाणे या संस्थेचे कार्याध्यक्ष आदरणीय भीमरावसाहेब आंबेडकर यांच्याही कार्याला माझं वंदन. आज इथे पनवेल तालुका अंतर्गत विभाग क्रमांक चार उलवे विभागाच्या वतीने हा वर्षवास मालिकेचं पंधरावं पुष्प इथे गुंफत असताना या कार्यक्रमासाठी उपस्थित या विभाग क्रमांक चारचे अध्यक्ष आदरणीय संतोषजी खंडागळे साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष अतिशजी गांगुर्डे साहेब हे संस्कार उपाध्यक्ष आहेत. त्यानंतर या संस या विभागाचे कोषाध्यक्ष आदरणीय धनंजयजी कांबळे साहेब, महिला विभाग अध्यक्षा उपाध्यक्षा मनीषाताई आहिरे, सचिवा शीतलताई नरवाडे आणि वंचित बहुजन आघाडीच्या उपाध्यक्षा नयनाताई धानके त्या आजच्या अल्पोपार दानदाते आहेत, त्यांचे पती सचिन धानके. त्याचप्रमाणे समता सैनिक ज्यांनी खरोखरच आपली माझं इतकं छान चांगल्या प्रकारे स्वागत करत आणलं ते अमोल गायकवाड साहेब, त्यातून देवानंद कांबळे, राहुल चौरमल, अर्चनाताई कांबळे, संगीताताई दिपके.
बंधूंनो, मी दिलगिरी व्यक्त करते की माझ्यामुळे काही उशीर झाला असेल. आणि त्याचप्रमाणे आता जे एवढ्या लोकांचं स्वागत झालं, आता तुम्ही खरोखरच धम्मश्रवण करण्यासाठी आलेला आहात आणि मला सर्वांची नावं माहिती नाहीत, मी पटापट नावं घेतली, पण खरोखर तुम्ही अभिनंदनास पात्र आहात. सर्वांना मी म्हणजे धम्म बांधव, धम्म भगिनी, उपासक उपासिका, केंद्रीय शिक्षिका, आमच्या नाव आता विसरली, जाधव जाधवताई, त्याप्रमाणे आजच्या सर्व शीलसंपन्न श्रद्धा संपन्न माता भगिनी सर्वांना सविनय जय भीम. आज आपण इथे हे पंधरावं पुष्प गुंफत असताना की आजचा जो मला विषय दिलेला आहे की बौद्ध धम्मीय राजे सम महान सम्राट अशोक आणि बौद्ध धम्मीय राजे हा आपला आजचा विषय आहे. तर खूप बौद्ध संस्कृतीमध्ये खरं तर हा विषय खूप महत्त्वाचा आहे तसा आपल्याला जाणून घेणं. तर बौद्ध धम्म की ज्या वेळेला सिद्धार्थ गौतमाला सिद्धार्थ गौतमाला बोधिसत्व अवस्थेत असताना वयाच्या पस्तीसाव्या वर्षी बुद्ध गया येथे जे इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीस मध्ये जे ज्ञान प्राप्त झालं, म्हणजेच ते सम्यक संबुद्ध झाले. बुद्ध गया हे सुद्धा म्हणजे गयेला सुद्धा एक बुद्ध गया म्हणून एक स्थान प्राप्त झालं. त्याचप्रमाणे जो बोधिवृक्ष ही पिंपळ वृक्षाला सुद्धा बोधिवृक्ष ही पदवी मिळाली. बुद्ध ही बुद्ध हे एक असं तत्वज्ञान आहे की ते समतावादी आणि मानवतावादी तत्वज्ञान आहे. बुद्ध ही जात नसून एक तत्वज्ञान आहे. होतो की ती हिस्ट्री बरीचशी आहे, आपण तेवढ्या तिथपर्यंत जाणार नाही. तर महामाईला जो पुत्र होतो तो म्हणजे सिद्धार्थ गौतम. आणि ह्या सिद्धार्थ गौतमाचा जन्म इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट मध्ये लुंबिनी वनामध्ये होतो. आणि या सिद्धार्थ गौतम जसं जसं म्हणजे आठ ब्राह्मणांनी आणि असित मुनींनी जे भविष्य वर्तवलं होतं की हा राजा तुझा पुत्र जर का गृहस्थाश्रमी जर राहिला तर तो एक सम्राट, चक्रवर्ती सम्राट होईल, आणि जर का त्याने संन्यास घेतला तर तो एक या जगातील दुःख दुःख मुक्तीचा मार्ग दाखवणारा किंवा या लोकांना दुःखातून मुक्त करणारा एक सम्यक संबुद्ध होईल, हे भाकीत सांगितलं होतं. आणि त्यामुळे राजा शुद्धोधन त्याची तशी काळजी घेत असे. तर म्हणजे सिद्धार्थ गौतमाला म्हणजे गृहस्थाश्रमी कसं राहील, त्याचं मन गृहस्थाश्रमी कसं वळेल यासाठी राजा शुद्धोधन तेवढी काळजी घेत असे. परंतु तसं काही झालं नाही. त्याचा विवाह झाला यशोधरेशी, त्यानंतर त्यांना राहुल बाळाला त्यांनी जन्म दिला आणि वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी त्यांनी शेवटी ग्रहत्याग केला आणि ते ग्रहत्याग करून गेल्यानंतर त्यांना सहा वर्ष त्यांनी तपश्चर्या केली. त्यानंतर ध्यान धारणेमुळे त्यांना जो सम्यक संबुद्ध झाले ते ज्ञान प्राप्त झालं आणि ज्ञान प्राप्त झाल्यानंतर सम्यक संबुद्ध झाल्यानंतर सातव्या वर्षी म्हणजे ग्रहत्याग केल्यानंतर सातव्या वर्षी ते जेव्हा कपिलवस्तूला आले त्यावेळेला कपिलवस्तूला जेव्हा येतात तेव्हा महाप्रजापती गौतमी आणि राजा शुद्धोदन हे म्हणजे सिद्धार्थ महामायाचं सातव्या दिवशी निधन होतं आणि त्याचं संगोपन सर्व काही महाप्रजापती गौतमीच करते. आणि ज्या वेळेला ती सातव्या वर्षी जेव्हा कपिलवस्तूला सम्यक संबुद्ध होऊन येत असतो आणि त्यावेळेला हे राजा शुद्धोदन आणि महाप्रजापती गौतमी त्यांच्या भेटीसाठी त्याला भेटण्यासाठी जातात. त्यावेळेला आपल्या पुत्राचं ते सौंदर्य ते जसं पाहून आणि त्याचं गुणवैभव पाहून आणि ते एकदम भारावून जातात आणि त्यांना असं वाटतं की त्यांना शब्द फुटत नाही की आम्ही काय बोलावं ते. आणि त्यानंतर राजा रथातून खाली उतरतो आणि आपल्या पुत्राला वंदन करतो पहिल्या प्रथम, कारण तो पुत्र आता त्यांचा सिद्धार्थ गौतम. कार्यक्रम मला खूप आवडला इथे सर्वांच्या याच्यामधून आणि असाच कार्यक्रम तुम्ही चालू ठेवा आणि असेच म्हणजे प्र उत्तरोत्तर प्रगती अशीच करा धम्म कार्यामध्ये. एवढंच मी तुम्हाला मनोकामना माझी व्यक्त करते, इथेच थांबते. जय भीम, जय बुद्ध, जय
पतियो विभजन्तु सबरोगो विनश्यतु माते भवन्तन्तरायु सुखी दीघायुको भव. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सोथी भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा सोथी भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा सोथी भवन्तु ते. इचितं पचितं तुल्यं खिप्पमेव समिच्छतु सबे पुरेतु चित्त संकल्पा छन्दोपणारसो यथा. आयु आरोग्य संपत्ती सब संपत्ती मेव च ततो निब्बाण संपत्ती इमिनाति समिच्छतु. साधु साधु साधु.
धानके परिवार.
शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धारकर्ते विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ यांच्या पवित्र स्मृती त्रिवार अभिवादन. तमाम भारतीयाची मातृसंस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा यांच्या तृतीय अध्यक्षा महाउपासिका आदरणीय मीराताई आंबेडकर यांच्या धर्मकार्यास सविनय जय भीम. तसेच आजच्या या कार्यक्रमाला पनवेल तालुक्याचे गायकवाड साहेब अध्यक्ष अध्यक्ष गायकवाड साहेब आणि त्यांचे पदाधिकारी पदाधिकारी सन्माननीय पदाधिकारी इथे उपस्थित राहिले, मी त्यांचा आभारी आहे. तसेच आज या वर्षावासाच्या पंधराव्या पुष्पाकरता कमलताई कांबळे केंद्रीय शिक्षिका यांनी बौद्ध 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 धार्मिक राजे या विषयावर चांगल्या प्रकारे आपलं मार्गदर्शन केलं, मी त्यांचाही आभारी आहे. तसेच या ठिकाणी बौद्धाचार्य गांगुर्डे साहेब यांचा मी आभारी आहे. तसेच आज या अल्पवर या कार्यक्रमाचे अल्पवर दाते दानके परिवार सचिन दानके आणि नयनाताई दानके यांचा मी आभार आभारी आहे. तसेच आजच्या कार्यक्रमाला जे समता सैनिकांनी आपलं कर्तव्य बजावलं त्या समता सैनिकांचा मी आभारी आहे. इथे जे बी बौद्धाचार्य केंद्रीय शिक्षक असतील हजर असतील त्यांचा मी आभारी आहे. तसेच आपण सर्व धम्म उपासक उपासिका बालक बालिका यांचा मी आभारी आहे. या संस्थेचे आमचे अध्यक्ष संतोष खंडारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी जे परिश्रम परिश्रम घेऊन आजचा कार्यक्रम संपन्न व्हावा यासाठी काम केलं, त्या सर्वांचा मी आभारी आहे. तसेच आज अध्यक्षांच्या परवानगीने शरण्यत्व घेऊन हा कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करतो.